नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, सूर्यग्रहणा इतकीच महत्त्वाची घटना चंद्रग्रहणाची असते. 2024 मधील 18 सप्टेंबर या दिवशी चंद्रग्रहण आहे. चंद्रग्रहणाची वेळ काय? तुम्हाला भारतात हे चंद्रग्रहण पाहता येणार आहे का? कोणत्या प्रदेशातून हे चंद्रग्रहण दिसणार आहे? चंद्रग्रहणाचा काय परिणाम होतो? चंद्रग्रहण काळात काय करू नये? त्याचबरोबर या चार राशींच्या लोकांवर या ग्रहणाचा विपरीत परिणाम पडणार आहे, त्या राशी कोणत्या आहेत याची सुद्धा सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, या चंद्रग्रहणामुळे काही राशींच्या लोकांच्या आयुष्यात चढ उतार येऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया त्या राशी कोणत्या आहेत आणि चंद्रग्रहणाचा प्रभाव कमी करण्यासाठी त्यांनी कोणते उपाय केले पाहिजेत याविषयीची माहिती पाहूयात. 18 सप्टेंबरला वर्षातले शेवटचे चंद्रग्रहण असणार आहे. या राशींच्या लोकांनी विशेष काळजी घेतली पाहिजे. यांना आर्थिक समस्या वाढणार आहेत. चंद्रग्रहणामुळे काही राशींच्या लोकांच्या आयुष्यात चढ उतार येऊ शकतात. या वर्षातील म्हणजेच 2024 मधील शेवटचे चंद्रग्रहण 18 सप्टेंबर रोजी होणार आहे. हे चंद्रग्रहण भारतीय वेळेनुसार सकाळी 6:11 सुरू होणार आहे आणि सकाळीच 10:17 संपणार आहे. म्हणजे चंद्रग्रहणाचा कालावधी 4 तासापेक्षा थोडा जास्त असणार आहे. मात्र हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सूतक काळही भारतात वैध असणार नाही. परंतु चंद्रग्रहणामुळे काही राशींच्या आयुष्यात चढ उतार येऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया त्या राशी कोणत्या आहेत. चंद्रग्रहणाचा प्रभाव कमी करण्यासाठी आपण कोणते उपाय करायचे आहेत याविषयीची माहिती पाहूया. ज्या राशीवर चंद्रग्रहणाचा विपरीत परिणाम पडणार आहे त्यामधील पहिली रास आहे मेष. वर्षातले शेवटचे चंद्रग्रहण तुमच्या स्वभावात काही नकारात्मक बदल घडवून आणू शकतात. तुम्ही खूप उत्साही दिसू शकता, त्यामुळे या राशींचे लोक काही चुकीचे निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे या राशींच्या लोकांना आपल्या भावनावर नियंत्रण ठेवले पाहिजे. घाई गडबडीत कोणताही निर्णय आपण घेऊ नका. घाईघाईने घेतलेले निर्णय तुमची आर्थिक बाजूही खराब करू शकतात. या काळात जमा झालेले पैसे खर्च करणे टाळलं पाहिजे आणि शक्य तितके बजेट बनवून पुढे जावे. स्वतःवर नियंत्रण ठेवण्यासाठी या राशींच्या लोकांनी ध्यान केलं पाहिजे, मंत्रजाप केला पाहिजे. हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. दुसरी रास आहे ज्या राशीवर चंद्रग्रहणाचा विपरीत परिणाम पडणार आहे त्यामधील दुसरी रास आहे कर्क.
चंद्र तुमच्या राशीचा स्वामी आहे, त्यामुळे जेव्हा जेव्हा चंद्रग्रहण होते तेव्हा तेव्हा कर्क राशीच्या लोकांनी काळजी घेतली पाहिजे. या काळात तुम्ही थोडेसे भावनिकदृष्ट्या कमकुवत होऊ शकता. लहान गोष्टी तुम्हाला टोचू शकतात. त्यासोबतच ग्रहण तुमच्या आर्थिक बाजूवरही चांगलाच परिणाम करणार आहे व आर्थिक बाजूसाठी हे चांगले मानले जाणार नाही. तुमचे पैसे अनावश्यक गोष्टीवर खर्च होऊ शकतात. घरातील एखाद्याच्या अचानक आजारामुळे तुम्हाला मानसिक समस्यांना सामोरे जावे लागेल. यामुळे तुमच्या करिअरवर विपरीत परिणाम पडू शकतो. स्वतःला संतुलित ठेवण्यासाठी कर्क राशीच्या लोकांनी ध्यान करावे, मंत्र जाप करावा आणि भगवान शिवाच्या मंत्राचा जप करावा. तिसरी रास या चंद्रग्रहणाचा ज्या राशीवर प्रभाव पडणार आहे त्यामधील तिसरी रास तूळ रास आहे. तूळ राशीच्या लोकांनी चंद्रग्रहण काळात कोणतेही नवीन काम करणे टाळलं पाहिजे. चंद्रग्रहणाच्या आठवड्याभरानंतर कोणतंही नवीन कार्य सुरू करणे तुमच्यासाठी शुभ राहील. या राशीच्या लोकांना या काळामध्ये नवीन परिस्थितीशी जुळवून घेण्यात अडचणी येऊ शकतात. तुमच्या आई व वडिलांच्या तब्येतीची काळजी तुम्हाला वाटणार आहे. कामाच्या ठिकाणी विरोधक तुमचे काम बिघडवण्याचा प्रयत्न करू शकतात, त्यामुळे सावध राहा. पैशाच्या संबंधित कोणताही निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या जोडीदाराचे आणि पालकांचे मत अवश्य घेतलं पाहिजे. यावर उपाय म्हणून शिवलिंगाला दूध अर्पण करावे. यामुळे आपणास या ग्रहणाचा कुठलाही प्रभाव दिसून येणार नाही. या चंद्रग्रहणाचा सर्वात जास्त प्रभाव पडणारी राशी म्हणजे मेष. या चंद्रग्रहणाचा सर्वात जास्त विपरीत परिणाम मीन राशीवर पडणार आहे. या काळात तुमच्या कौटुंबिक जीवनात काही समस्या दिसू शकतात. कौटुंबिक समस्येमधील मतभेद देखील तुम्हाला मानसिक त्रास देऊ शकतील. या काळात तुम्ही लोकांमध्ये मध्यस्थी करून समस्या सोडवू शकता. या राशीच्या लोकांना कठोर परिश्रम केल्यावरच यश मिळते. ज्या कामाचा तुम्हाला अनुभव नाही अशा कोणत्याही कामात हात आजमावू नका. यावर उपाय म्हणून आपल्या क्षमतेनुसार गरजूंना दान करावे. असे केल्यामुळे या ग्रहणाचा विपरीत परिणाम आपल्यावर पडणार नाही. मीन राशीवर सगळ्यात जास्त प्रभाव या ग्रहणाचा दिसून येणार आहे, कारण हे ग्रहण मीन राशीतच होणार आहे. म्हणूनच सर्वात जास्त प्रभाव मीन राशींच्या लोकांना पाहायला मिळेल. तर मंडळी, आपण या व्हिडिओत चंद्रग्रहणाचे विपरीत तर मंडळी, आपण या व्हिडिओत चंद्रग्रहण नियम, उपाय, त्याचबरोबर कोणत्या राशीला हे ग्रहण अनिष्ट आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.